नमस्कार, गुड मॉर्निंग. Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आत्ताच झाले देवपूजा वगैरे करून झाले आणि बाकीचं पण किचनमधलं आवरलं आहे. तर व्लॉग हा नक्की बघा, आपला शेतकरी जोडी शेतकरी ताईंचा व्लॉग असतो, तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी. आणि चालले आता जेवणाचं, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा नक्कीच. देवपूजा वगैरे झाले माझी, आत्ताच देवपूजा करून घेतले, कारण का पहिले उठल्या उठल्या अगोदर आंघोळ केल्यानंतर देवपूजा केल्याशिवाय असं चेन पडत नाही ना, तसं असते माझं. आणि झालं आहे स्वयंपाक वगैरे झालं आहे, त्यामुळे सर्व आवरलं आहे, पण लादी वगैरे पुसून घेतली. लवकर उठली, लवकर नाही उशिराच उठली होती, पण जी कामं होती ती सर्व आवरून घेतलं. आणि हा आपला मेन ज्याच्यावर आपला शॉर्ट व्हिडिओ असतात, ही माझी मेन वस्तू आहे, हिच्याशिवाय करमत नाही मला. आणि जो जो हातात वस्तू आहे ती एक. आणि व्हिडिओ वगैरे मी दाखवल्यातच, माझ्या किचनच्या वगैरे मी दाखवतच असते कायम. तर हे मोरपंख ते ट्रॅक्टर घेऊन जातात ना, त्यावेळेस तिथं भेटतात त्यांना, ते घेऊन येतात. आणि इकडं म्हणजे हॉलमध्ये आंबे असल्यामुळे हे सर्व पसारा आता इकडं आणलं आहे, मी रूममध्ये आणलं आहे. तर ते बसले, त्यांचं काम चाललं आहे आज. आणि सर्वप्रथम सर्वांना एक गोष्ट सांगायची आहे की आमच्या इकडे आंबे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. इस्लामपूरचे जो जो कोणी असेल त्यांनी नक्की सांगा, तुम्हाला योग्य त्या क बाहेरच्या रेटपेक्षा कमी दरात आंबे दिले जातील. तर नक्की कमेंट करा, ज्यांना खरंच पाहिजे असतील त्यांनी. तर मोठा म्हणजे आंबे पण मोठे आहेत आणि गोड आहेत, तर नक्की सांगा. ते आज म्हणजे जाणार आहे, अजून पाणी वगैरे बैलांना भरायचं आहे, तर मग ते आता जाऊन भरायचं. आणि बोलतात सर्वजण ताई तुमचे ब्लॉग छान असतात म्हणून, पण मला असं ट्राय करायचं ट्राय करायचंच आहे ब्लॉग वगैरे कंटिन्यू बोलायला लागते, पण दाखव असं वेगळं काहीतरी दाखवायला लागतं ब्लॉगमध्ये. तर आता मी जाणार आहे, शेण पण काढायचं आहे, शेण काढायचं आहे, पाणी भरायचं आहे, व्हिडिओ पण काढायचे आहेत शॉर्ट व्हिडिओ, तर त्या पण काढणार आहे. आणि जे कोणी खरंच इस्लामपूरचे आहेत त्यांना नक्की नक्की सांगा, कमेंट करा, कारण का असे पण बाहेर जातो माल आमचा मार्केटला, काय आता मार्केट भरणं असतातच गुरुवार रविवार, तेव्हा ते काय मार्केटलाच घेऊन जाणार आहोत आम्ही आंबे विकायला. पण जे इथे जवळ राहतात त्यांनी नक्की या घरी आणि मग घेऊन जावा. आणि आता जेवणाची ताटं करायची आहेत. आज जेवायला आमरस, चपाती, भेंडीची भाजी, फोडणीचा भात, शेवगाची आमटी तर केलं आहे. तर आता त्यांना विचारते तुमच्या दाजींना जेवण वाढू का, मग त्याच्यानंतर ताट वगैरे करणार आहे आणि दाखवेन मी काय जेवण केलं आहे ते. आजचं आम्ही शेतकऱ्यांचं जेवण बघा, भेंडीची भाजी, शेवगाची आमटी, आमरस, चपाती आणि म्हणजे हे फोडणीचा भात केला आहे. आणि बाकीचं पण आहे. मला काय आवडत नाही आमरस, म्हणजे क कसं आहे माझं झालं माहिती आहे का, ज्या मी गोष्टी लग्नाच्या अगोदर खाल्ल्यात ना तिकडं, त्यामुळे मला ते असं इकडले पदार्थ असे नवीन वाटतात, त्यामुळे असं आवडीने मी खात नाही, खाते पण आवडीने वगैरे खात नाही असे. आणि या सर्वांनी जेवायला बेत बघा कसला आहे, भारी आहे. तिकडे चिमण जरा आपण बाजूला झालो ना की लगेच पाणी सांडतात चिमण, त्यामुळे थांबायला लागतं जरा पाणी पीतपर्यंत. आणि हा आमचा जुना घर आहे, लाईव्हमध्ये दाखवला होता मी. आणि तिकडं आमचा तो नवीन घर बांधलाय, हा जुना घर आहे. गेला आत. ऐक ऐकतात आई, मूड मूड असल्यावर ऐकतात ती. पाटीतलं पाणी आता बाजूला ठेवायचं. आज सर ऐकलं म्हणजे ऐकतात, नाही तर त्यांच्या रागात असल्यानंतर कसं असतंय, आणि मुक्या प्राण्यांपासून सावध पण राहिलेलं बरं असतंय. तर आता ही दोघं लागलेत वैरण खायला. ए इकडं ये लवकर. असं असतंय बघा, माया लावली तर माया. त्याला असं गोंजरायला लय आवडतं. असं आपण आलो ना की असं जवळ येवाल्यानंतर लगेच येतं असं गोंजरण्यासाठी. आणि तो तिकडं सरदार आहे, तो पण आहे शांत, पण तरी पण भीती वाटतं. हा पहिले जवळ काय हात पण लावून द्यायचा नाही चिमण. आता काय नाही, आता सवय झाली त्याला, माहिती आहे रोजची मालकीन बाई येते शेण पाणी करायला. चला तो आत. रुद्राचे चप्पल मी बरेच दिवस शोधत होते आणि ते तिथं भेटले मला, त्यामुळे मी खुश झाली. आणि आता झाले आपलं व्लॉग वगैरे छान मस्तपैकी दाखवण्याचा प्रयत्न केले मी. आणि आता त्याला दाखवणार आहे चप्पल भेटलेत म्हणून. आणि कसा वाटला व्लॉग नक्की सांगा, सपोर्ट करायला विसरू नका तुमच्या शेतकरी ताईला, आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आपले डेली व्लॉग मी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.